शब्दसमूहाबद्दल एक शब्द आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. चला, समाजाची सेवा करणारा समाजसेवक, लोकांचे नेतृत्व करणारा पुढारी किंवा नेता, दुसऱ्यांवर अवलंबून असणारा म्हणजे परावलंबी, देशाची सेवा करणारा देशसेवक, लोकात मान्यता पावलेला तो म्हणजे लोकमान्य, दुसऱ्यावर अवलंबून नसणारा म्हणजे स्वावलंबी, दुसऱ्याने केलेले उपकार जाणणारा कृतज्ञ, माकडाचा खेळ करणारा मदारी, सापाचा खेळ करणारा गारुडी, शेती करणारा तो आहे शेतकरी, विमान चालवणारा वैमानिक, देशाविरोधी कारवाया करणारा देशद्रोही, युद्धभूमीवर पराक्रम करणारी पराक्रमी स्त्री म्हणजे वीरांगना, पाण्यात राहणारे म्हणजे जलचर, बरेच आयुष्य असणारा दीर्घायुषी, इच्छिलेल्या सर्व वस्तू देणारी गाय कामधेनू.
ज्याला मर्यादा नाही असा अमर्याद. जमिनीखालून गेलेला रस्ता म्हणजे भुयार. राजाने मान्यता दिली आहे असा म्हणजे राजमान्य. शत्रूला सामील झालेला तो आहे फितूर. माशासारखे डोळे असणारी स्त्री म्हणजे मीनाक्षी. मोजकेच बोलणारा मितभाषी.
भाषण करणारा त्याला म्हणतात वक्ता. ज्याला कधीही मरण नाही असा अमर. वाचनाची सोय असलेली जागा म्हणजे वाचनालय. देवापुढे सतत जळणारा दिवा तो म्हणजे नंदादीप. राज्यातील लोक म्हणजे प्रजाजन, रयत, प्रजा. श्रेष्ठ महान ऋषी म्हणजे महर्षी. सिनेमाच्या कथा लिहिणारा पटकथा लेखक. जन्म तेथे जन्म झाला, जिथं जन्म होतो ती भूमी म्हणजे जन्मभूमी. सतत उद्योग करणारा दीर्घोद्योगी. लाखो रुपयांचा धनी लखोपती. इंद्राची स्वर्गातील बाग म्हणजे नंदनवन. लिहिता वाचता येणारा साक्षर. दुसऱ्याने केलेले उपकार न जाणणारा कृतघ्न. जादूचे खेळ करणारा जादूगार. अस्वलाचा खेळ करणारा दरवेशी. मोजता येत नाही असे अमाप. देवाचे अस्तित्व न मानणारा नास्तिक. दर वर्षाने प्रसिद्ध होणारे ते म्हणजे वार्षिक. पाहणारे लोक म्हणजे प्रेक्षक. दानधर्म करणारा त्याला म्हणतात दानशूर. मनातील इच्छा पूर्ण करणारा वृक्ष कल्पवृक्ष. ज्याला कोणीही शत्रू नाही असा अजातशत्रू. ज्याला कोणीही जिंकू शकत नाही असा अजिंक्य. जिला पती आहे अशी स्त्री म्हणजे सौभाग्यवती. घोडे बांधण्याची जागा म्हणजे पागा.
देवाचे अस्तित्व मानणारा आस्तिक. हरणासारखे डोळे असणारी स्त्री म्हणजे मृगनयना. मोजकेच खाणारा मितहारी. भाषण ऐकणारा तो म्हणजे श्रोता. गुरे बांधण्याची जागा म्हणजे गोठा. कैदी ठेवण्याची जागा तुरुंग. लग्नासाठी जमलेले लोक म्हणजे वऱ्हाडी. पहाटे पूर्वीची वेळ म्हणजे उषःकाल. पायी जाणारा म्हणजे पादचारी. नाटके लिहिणारा म्हणजे नाटककार. आपण राहतो तो देश म्हणजे स्वदेश. नाणी पाडण्याचा कारखाना म्हणजे टाकसाळ. करोडो रुपयांचा धनी म्हणजे करोडपती. ज्याचे मन स्वस्थ नाही असा अस्वस्थ. लिहिता वाचता न येणारा निरक्षर. स्वतःचा फायदा पाहणारा स्वार्थी. व्याख्याने देणारा व्याख्याता. डोळ्याचे दान म्हणजे नेत्रदान. खूप पाऊस पडणे याला शब्द आहे अतिवृष्टी. खूप जोराचा वारा वादळ. 100 वर्षे आयुष्य असलेला शतायुषी. मूर्तीची पूजा करणारा त्याला म्हणतात मूर्तिपूजक. देवाची पूजा करणारा पुजारी. विनामूल्य पाणी मिळण्याचे ठिकाण पाणपोई. दोन नद्या एकत्र येतात ती जागा म्हणजे नद्यांचा संगम. कथा लिहिणारा कथाकार.
कीर्तन करणारा कीर्तनकार. बातमी देणारा बातमीदार. मासे पकडणारा त्याला म्हणतात कोळी. जहाज थांबण्याची जागा बंदर. विमान थांबण्याची जागा विमानतळ. स्तुती जाणारा म्हणजे जो स्तुती गातो तो भाट. शिकारीसाठी उंच बांधलेला माळा म्हणजे मचान. दर 3 महिन्यांनी प्रसिद्ध होणारे त्रैमासिक. 25 वर्षानंतर साजरा होणारा महोत्सव रौप्य महोत्सव. 50 वर्षानंतर साजरा होणारा महोत्सव सुवर्ण महोत्सव. 75 वर्षानंतर साजरा होणारा महोत्सव म्हणजे अमृत महोत्सव. 100 वर्षानंतर साजरा होणारा महोत्सव शताब्दी महोत्सव. स्वतःचा फायदा न पाहणारा निस्वार्थी. जमिनीचे दान भूदान. विद्येचे दान विद्यादान. अजिबात पाऊस न पडणे दुष्काळ किंवा दुसरा शब्द अवर्षण. 15 दिवसाचा काळ म्हणजे पंधरवडा. अतिशय कमी आयुष्य असलेला अल्पायुषी. मूर्ती बनविणारा मूर्तिकार. सरकारने मान्यता दिलेले सरकारमान्य. शोध लावणारा संशोधक. नदीचा जन्म होतो ती जागा म्हणजे उगम किंवा दुसरा शब्द आहे मुख. मनाला मोहून टाकणारे मनमोहक. मोटार चालवणारा चालक.
समुद्रातील किल्ला म्हणजे दुर्ग. सुंदर मूर्ती घडवणारा शिल्पकार. रोग्याची शुश्रूषा करणारी परिचारिका. रेल्वे थांबण्याची जागा रेल्वे स्थानक. बस थांबण्याची जागा बस स्थानक. संकट दूर करणारा विघ्नहर्ता. ज्याच्या सेवनाने मरण येते असा पदार्थ म्हणजे विष. ज्याच्यामुळे मरण येत नाही असे पेय म्हणजे अमृत. अशाच पद्धतीने इतरही शैक्षणिक व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.